मरणाचे 2-2.5 हजार.
लपून ये. तिथं फक्त ज्ञाना शेट आहे.
नाही का? नमस्कार शेतकरी. जुनं चॅनल आहे माझं. किती जण पाहू राहिले आता? कुठं कळत पाहू?
टाइम लागतो यायला अजून. येत हा, एवढं लवकर कोण नाही येत.
येतच कळत आहे ना. चल.
मुर्रा मुर्रा.
हरियाणा पाड्या. आता लाईव्ह दाखवायचं का आपल्याला?
लाईव्ह आहे आपण आता.
ठीक आहे ना, मग टॉपची लाईव्ह माग.
घेऊ ना, सगळा बाजार दाखवायचा आपल्याला.
सरगाव साहेब.
बरं, मधून घातली. लाईव्ह चालू आहे. नमस्कार विशाल शेठ, चेअरमन डेअरी फार्मवरती आपण आलो शेतकरी मित्रांनो, बघू शकता लाईव्ह आहे आज बाजार, संपूर्ण बाजार आहे आपला. आणि आपली चेअरमन डेअरी फार्मची दावण आहे, बघू शकता. अजून म्हशी यायच्यात का?
हा, चार म्हशी उरायला आणखी.
हा हा
सहा म्हशी आहेत.
टोटल 6 म्हशी आहेत आज विक्रीसाठी. जर तुम
मोठ्या मापाच्या म्हशी आहेत, 12-14 लिटरचे.
12-14 लिटरच्या. अक्षय डिवारी हाय, नमस्कार भाऊ. बघू शकता अशा प्रकारे आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी असलेल्या म्हशी आहेत. अजून या 2 आल्यात आणि अजून 4 म्हशी यायच्यात. हे संपूर्ण बाजार पाहू शकता तुम्ही. तुम्हाला कुठली म्हैस पाहिजे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून विचारा, सांगा, मी तुम्हाला दाखवतो. बघ ही मोरा नसलमधली म्हशी आहेत त्या दोन्ही पण. नाही सोडा. तुम्हाला कुठल्या जातीतली म्हैस बघायची आज तुम्ही सांगा. आपण या चेअरमन डेअरी फार्मवरती आपण सध्या इथं.
चेअरमन डेअरी फक्त वाघिणी.
तुम्ही या आपल्या या पहा म्हशी पहा, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी चेअरमन डेअरी फार्मवर. हे त्यांचे विशाल शेठ बंधू आहेत.
पुढून दाखवा.
कोणत्या नसलमध्ये?
ही मुरा आहे, प्युअर मुरा म्हशी.
मोरा आहे ना? काय दुधाचं याचं?
तिला 14 लिटर दुधाच्या बोली द्यायची आपण.
14 लिटर दुधाच्या बोलीत द्यायची. बघू शकता, म्हैस एकदम वस्तू आहे.
कारण 12-13 लिटर आहे ना, आपण पहिलं रोप पिळलेलं आहे.
हा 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 म्हैस बघू शकता शेतकरी मित्रांनो. अशा प्रकारे आपला बाजार आज लाईव्ह चाललेला आहे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
भाकड म्हैस दाखवा. ओके दादा, रेडी दाखवा. गणेश मोरे. अहो, किंमत सांगा शेतकऱ्याला, काय किंमत याची?
आपण अर्जुनराव सांगायला तिची 1,35,000 रुपये सांगितले.
फायनल
हो, फायनल. जर शेतकरी मित्र आले ना आपल्या चेअरमन डेअरी फार्मवर, तर आपण हजारांनी स्वस्त देणार आहे.
एक हा हा 5,000 स्वस्त देणार आहे. बघू शकता. ही आता दाखव.
ही एक आहे, आणखीन चार म्हशी राहिल्या.
ही आणखीन चार म्हशी येणार आहेत.
संजू ते म्हशी आणायला गेले.
हर्षल लावंडे, भाकड म्हशी दाखवा. ओके दादा, दाखवतो. व्हिडिओला लाईक करा. चला, लगेच भाकड म्हशीकडे जाऊ आपण. तुम्ही तोवर या चेअरमन डेअरी फार्मवरच्या म्हशी पहा. एकदम टॉप नसल मधल्या वाघिणी आहेत आज, म्हणजे प्रत्येक बाजारात असतात. चला, व्हिडिओला लाईक करा. 25 शेतकरी आपल्या मार्फत जुडलेले आहेत चॅनल मार्फत. सर्वांनी आपल्या व्हिडिओला झटपट लाईक करा. घोडेगाव म्हैस बाजारातून आपण लाईव्ह आलेलो आहेत. तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा. आणि या बघा, हरियाणा क्वालिटीच्या मुर्रा पारड्या. हे बघू शकता, ह्या बाजूला सौदा झाला आत्ताच. 46 जण आतापर्यंत टोटल लाईव्हला आलेले आहेत आपल्या. तर चेअरमन डेअरी फार्मवर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर विशालचे एक कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9822557184.
दमाने सांगा जराशी.
9822557184.
अशा क्वालिटीतल्या मुर्रा पारड्या तुम्हाला इथे भेटून जातील. चला, आता आम्ही आता भाकड म्हशीच्या बाजाराकडून जाऊन येतो. भाकड म्हैस पाहिजे का दादा? चाललो आता भाकड म्हैस बाजाराकडे चाललो आपण. बघू शकता, अशा प्रकारे म्हशी येतात. आपला संपूर्ण बाजार आहे. ते पहा, असा व्यवहार चालू असतो लाईव्ह बाजारात. तर आपण आलो आता भाकड म्हैस बाजाराकडे. हे बघू शकता, संपूर्ण भाकड म्हशी आहेत. हरियाणावरून आलेल्या भाकड म्हशी आहेत. 3-4-5 महिन्याच्या भाकड म्हशी आहेत. ही बघू शकता, म्हैस सोडलेली. तुम्ही आपण म्हशी बघू शकता आपल्या चॅनल मार्फत. या संपूर्ण भाकड म्हशी बघू शकता, हरियाणा साईडवरून आलेल्या.
तर आहे का बडे का बोलली 6-7 महिने
हो.
6 महीने की, 4 महीने की.
6 आणि 7 महिन्याचे गाभण आहे ते दोन, बघू शकता.
जोड़ी गीता और सीता, 7 महीने की, 6 महीने की. हाँ.
यांची किमती विचारू का भाऊ? ओके. आता भाकड म्हशीचे बाजार जरा तापलेले आहेत. यांची किंमत आता मी सांगतो तुम्हाला. आपण त्यांना विचारायचं आधी ते आपल्याला 1,10,000, 1,20,000 रुपये या म्हशी सांगते, कारण की कवळ्या म्हशी आहेत, बघू शकता, जोड आहेत त्यांना.
सीता.
आपण तरी तुमच्यासाठी त्यांना किंमत विचारू.
हरियाणा का पिल्लू.
ए अरे, लाईव्ह है, किंमत बता, क्या बोले?
इसकी कीमत है 1,10,000।
एक की?
एक की.
ठीक है.
ये क्या है, 7 महीने का.
7 महीने का.
दूध भी है उसके नीचे 6 लीटर.
6 लीटर.
इसकी कीमत है 1,05,000.
लाईव्ह
एक
ये भी 7 महीने की है.
लाईव्ह चल रही है.
7 महीने की.
प्योर हरियाणा के पिल्लू है.
प्योर हरियाणा की.
70 मत बोलो आगे.
नहीं है भाई, आपको बताऊं.
ठीक आहे.
लाईव्ह चल रही है.
तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे भाकड म्हशीच्या किमती आहेत. सध्या बाजार गरम आहे. त्या साईडला पण अजून भाकड म्हशी आहेत. चला, व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. भाकड म्हशी आता आपण किंमत विचारली. या दोन म्हशी आहेत, 1,10,000च्या किमती सांगितल्या, 6 आणि 7 महिन्याच्या गाभण आहे. ह्या सुटल्यात अजून दोन, बघू शकता. हे आपण भाकड म्हशी सध्या काय आहे, उन्हाळा आल्यामुळे भाकड म्हशीचा बाजार थोडा गरम झालेला आहे. पण त्याच्या विचारलं का आपण किंमत, ते जर घ्यायचे असले तर 80-85 हजार रुपयाला फायनल होती ना. अशा प्रकारातल्या म्हशी आहेत त्या. म्हणजे 1,70,000 रुपयाच्या आसपास तो जोडा होईल. हे बघू शकता तुम्ही आता. ए, किती महिने गाभण आहे?
6-6 महीने की.
6-6 महिने की. 6-6 महिन्याच्या गाभण आहेत, बघू शकता हे आपण. तर व्हिडिओ नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. आपण आज आहे घोडेगाव म्हैस बाजारातून लाईव्ह आलेलो आहेत. आपल्या चॅनलवर व्हिडिओ तर येत असतील. आता हा बघताय तुम्ही, हा भाकड म्हैस बाजार आहे आणि या म्हशी आहेत बघू शकता, 6-6 महिन्याचे गाभण, 1-1 लाख रुपये किंमत सांगितली भाकड म्हशींची. ताज्या म्हशी घ्यायला गेलं तर 1,20,000, 1,25,000 पर्यंत एकदम टॉप क्वालिटीच्या ताज्या म्हशी आहेत, 24, 14-15 लिटरच्या. कारण आता भाकड म्हशीला काय होतं, उन्हाळा आला का बाजार वाढलेला असतो. ह्या घेण्यापेक्षा तुम्ही ताज्या म्हशी घेतल्या तर परवडतात तुम्हाला.
चला, तुम्हाला अजून बाजारातल्या टॉपच्या म्हशी दाखवतो आता. आता आपण चाललो जाफर म्हैस बघायला. तुम्हाला जाफर म्हैस पाहिजे असेल तर व्हिडिओला लवकर लाईक करून घ्या. तर आपण आलोय आता बाजारात. ते बघू शकता, जाफर म्हशीची विक्री झाली इथं. दोन जाफर म्हशी आहेत, ते बघू शकता शेतकरी मित्रांनो. जाफर ही बघू शकता, एक जाफर. या दोन्ही जाफर म्हशींची विक्री झालेली आहे. जर तुमचे काही प्रश्न असतील तर विचारू शकता चॅनलच्या माध्यमातून. लाईव्ह चालू आहे. इकडे बघा, चर्मन साहेब बघू शकता. आज आपण चर्मन डेअरी फार्मवर चाललोय, म्हैस बघायचं चालू आहे त्यांचं. चला, हे बघू शकता, थोडी कोचरमध्ये जाफर क्रॉसमध्ये एक म्हैस आहे. तब्येत वगैरे बघा ना तुम्ही. चला, अजून कुठली म्हैस पाहिजे कमेंट करून सांगा, आपण तिकडे जाऊन बघू. हे बघू शकता, अजून एक टॉप नसल मध्ये मोर्रामधली म्हैस आहे. खाली टॅका बघा. ही बघू शकता जाफरमध्ये. हे बघू शकता मोर्रा क्वालिटीतल्या म्हशी. साधारण कमी भाकड म्हैस होय दादा. काय विषय, कमी भाकड म्हैस आता भाकडाला सध्या कमी नाही आहे. तुम्हाला जरी कमीत कमी घ्यायचे असले तर 75,000 रुपये लागतील भाकड म्हैस घ्यायला बाजारात, कारण सध्या आता रेट कमी नाही आहेत आपल्याकडे. तुम्ही म्हणजे आता उन्हाळा संपल्यानंतर आले तरी चालेल. जर ताज्या म्हशी घ्यायच्या असल्या तर आत्ता भेटतील बाजारात, भरपूर आहेत. ताज्या म्हशीचे रेट कमी आहे, मापात आहेत. भाकड म्हशीला सध्या ताज्या म्हशीच्या तुलनेत रेट कमी आहे, 10-20 हजार कमी. किमती आता तुमच्या समोरच विचारलं होतं, मग आता मागच आहेत. तुमच्या चॅनल मार्फत भाकड म्हैस घ्यायची नक्कीच भेटून जाईल. हे बघू शकता, अशा टॉप नसल मध्ये म्हशी येतात आपल्या बाजारात. 1,50,000च्या आसपास, 1,40, 1,50च्या आसपास विक्री झाली असेल.
बघू शकता, अशा टॉपच्या दावणी आपल्या बाजारात असतात. तर आपण इथंच लाईव्ह आपली थांबवतोय. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
व्हिडिओ बघितला का दुधावर?